साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
मालेगावच्या राजकारणाला सातत्यानं धक्के बसत असल्याची घटना वारंवार दिसून येते. राज्यात झालेल्या सत्तांतरानंतर मालेगावात सर्वाधिक राजकीय घडामोडी पाहायला मिळाल्या. यात पालकमंत्री दादा भुसेंनी ठाकरेंची साथ सोडली. यानंतर भुसेंचं राजकीय विरोधक असलेले हिरे कुटुंबातील अद्वय हिरे यांनी मशाल हाती घेत उद्धव ठाकरेंना साथ दिली. ठाकरे यांनी हिरेंना उपनेतेपद बहाल करीत निवडणुकीच्या तयारीला लागण्याच्या सूचना केल्या. मात्र हिरेंनी मशाल हाती घेतल्यानंतर त्यांच्या मागे चौकशीचा ससेमिरा सुरू झाला. त्यातच त्यांची तुरुंगात रवानगी झाली. ती आजतागायत तुरुंगातच आहे. यानंतर ठाकरे पक्ष बॅकफुटवर गेला. अशातच एकेकाळी भुसेंचे जिवलग मित्र असलेले आणि 12 बलुतेदार संघटनेचे नेते बंडूकाका बच्छाव यांनी अचानक गुरुवारी 8 तारखेला दिल्लीत शिवसेनेचे नेते संजय राऊत यांची भेट घेत मशाल हाती घेतल्यानं मालेगावात धक्कातंत्राचं वर्तुळ पूर्ण केलं. बंडूकाका बच्छाव यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. पक्षानं त्यांना आगामी विधानसभेसाठी उमेदवारीची चर्चा झाल्याचं समजतंय. मग अशा परिस्थितीत अद्वय हिरेंचा पत्ता कट झाला का, अशी चर्चा होऊ लागली. तरी त्यावर येणाऱ्या काळात पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो मान्य राहील असा त्यांनी खुलासा केला असला तरी बंडूकाका बच्छावांच्या उमेदवारीनं दादा भुसे यांची डोकेदुखी वाढली. दरम्यान अद्वय हिरे यांच्या जामिनानंतर उमेदवार निश्चित होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. बंडूकाका बच्छाव गेल्या पंचवार्षिक योजनेपासून पालकमंत्री दादा भुसे यांच्यापासून दुरावले. या काळात त्यांनी आपला जनसंपर्क वाढवलाय. गोरगरिबांच्या मदतीला धावून जात त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम मतदारसंघात राबवले. बंडूकाका बच्छाव दादा भुसे यांच्या विरोधात उमेदवारी करतील हे निश्चित मानलं जात असताना ते कुठल्या पक्षात प्रवेश करतील याबाबत चर्चा होती. मध्यंतरी बंडूकाका बच्छाव हे नियमित भाजप नेत्यांच्या गराड्यात पाहायला मिळाले. भाजपच्या प्रत्येक कार्यक्रमात बच्छाव व्यासपीठावर केंद्रस्थानी पाहायला मिळाले. त्यामुळे बच्छाव यांच्या हाती कमळ खिलणार हे नक्की मानलं जात होतं. बच्छाव हाती कमळ घेतीलच असा विश्वास सर्वांनाच होता. मात्र याबाबत अधिकृत दुजोरा बच्छाव यांनी कधीच दिला नाही. दरम्यान दिल्ली इथं संजय राऊत यांच्या भेटीत बच्छाव यांनी शिवसेनेशी गद्दारी न केल्यामुळं आणि आजतागायत शिवसैनिक म्हणून ओळख कायम ठेवल्यानं संजय राऊत यांनी बच्छाव यांचं कौतुक केलं. येणाऱ्या काळात अद्वय हिरे यांचा जामीन मंजूर होईल असा विश्वास राऊत यांनी व्यक्त केला. मालेगाव शहरात भाजपात सुरू असलेल्या गटातटाच्या राजकारणामुळं आणि पदाधिकाऱ्यांमध्ये असलेल्या मतभेदामुळं मालेगावात भाजप विखुरली गेली. यामुळेच लोकसभा निवडणुकीत भाजपाचे डॉक्टर सुभाष भामरे यांचा पराभव झाला.
या पराभवाला मालेगावातील भाजप पदाधिकारी जबाबदार असल्याचं बोललं जातं. त्यामुळे बंडूकाका बच्छाव यांनी यातून योग्य बोध घेत नुकतीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांची भेट घेत पक्षप्रवेश केला. यामुळे आगामी निवडणुकीत भुसे विरोधात बच्छाव अशी लढत होणार आहे. म्हणजे शिवसेना विरोधात शिवसेना आमने सामने लढणार असल्याचं स्पष्ट झालंय. दरम्यान बच्छाव हे कुठल्याही ईर्ष्येनं शिवसेनेत गेले नसून ते हाडामासाचे शिवसैनिक असल्याचं त्यांनी सांगितलं. उमेदवारी करण्यासंदर्भात राऊत यांच्याकडे इच्छा व्यक्त केल्याचं बच्छाव यांनी सांगितलंय.
गेल्या या 7, 8, 10 महिन्यामध्ये ज्या काही राजकीय घडामोडी झाल्यात त्या घडामोडीमध्ये आदरणीय सुनीलजी बागुल साहेब असतील, जयंतजी दिंडे असतील, आदरणीय माजी आमदार वसंत गीते असतील, निलेश खासदार, विद्यमान खासदार निलेशजी लंके असतील, धुळ्याचे माजी आमदार शरद पाटील असतील, विद्यमान आमदार उदयसिंग राजपूत असतील आणि स्थानिक आपले रामभाऊ मिस्त्री वगैरे ही सगळी मंडळी की काका सक्रिय व्हा आणि तुम्ही कामकाजाला लागा, तुमचं कामकाज चांगलं आहे, पक्षाला अशा चांगल्या कार्यकर्त्याची गरज आहे, अशा प्रकारचं चर्चा चाललेल्या होत्या. घरीही सगळे येऊन गेलेत, आदरणीय वसंत गीतेही जाहीर आवाहन करून गेलेत आणि त्या अनुषंगाने त्यांनी वरिष्ठांकडे, पक्षश्रेष्ठींकडे, आदरणीय संजयजी राऊतांकडे आपल्या सगळ्या कामकाजाविषयी त्या ठिकाणी विषय ठेवला आणि त्या विषय ठेवल्याप्रमाणे एक दिवशी भेटायला घेऊन या. मुंबईला जायचं ठरलेलं होतं, परंतु अचानक उद्धव साहेब दिल्लीलाही गेले तर त्या ठिकाणी निलेश लंके आणि आदरणीय संजय राऊत साहेबांची त्या ठिकाणी चर्चा झाली. त्यांनी सांगितलं त्याला बोलवून घ्या आणि त्या पद्धतीने बोलवल्यानंतर मी आणि रामूभाऊ त्या ठिकाणी गेलो दिल्लीला. दिल्लीला गेल्यानंतर त्यांच्याशी सविस्तर भेट झाली, सगळ्या गोष्टींची साधक बाधक चर्चा झाली. मी माझ्या कामकाजाविषयी सांगायला लागलो तर तू तुझं काही कामकाज सांगू नको, तुझ्या बाबतीमध्ये सगळीकडनं चांगल्या गोष्टी कानावर आलेल्या आहेत, तुझं काम चांगलेलं आहे, तू गद्दारी केली नाही, तू आहे त्याच ठिकाणी आहे आणि या सगळ्या जनतेतनं तर अधिकारी वर्गापासून तर लोकप्रतिनिधीपर्यंत वरिष्ठ माजी आजी आमदारांपासून खासदारांपासून तुझ्याविषयीचे रिपोर्ट चांगले आहेत, त्यामुळे तू कामाला लाग. येणाऱ्या काळामध्ये मी त्यांना सांगितलं की मी इच्छुक उमेदवार आहे. त्यांनी सांगितलं की अद्वय हिरे साहेब विद्यमान आता ते जेलमध्ये आहेत, त्यांनाही शब्द दिलेला आहे, येणाऱ्या काळामध्ये ते बाहेर आलेत की सगळे जबाबदार बसून पक्षश्रेष्ठी आम्ही सगळे चर्चा करून तुम्ही तालुक्यातनं दोनच उमेदवार आहेत आणि या दोन उमेदवारांमध्ये तेढा सुटायला काही अडचण नाही आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जो उमेदवार ठरेल त्या दोघींपैकी एक उमेदवार आपण देऊ. तुम्ही सध्या मालेगावला गेल्यानंतर कामकाजाला लागा, निश्चितपणाने अद्वय हिरे साहेब बाहेर आल्यानंतर आपण एकत्रित बसून आणि एक उमेदवारी फिक्स करू, तुमच्या दोघांपैकीच एक उमेदवार येईल, तिसरा काही कोणी उमेदवार नाही. अशा पद्धतीची त्या ठिकाणी साधक बाधक चर्चा झाली आणि त्या चर्चेनंतर या आज मालेगावामध्ये येऊन सगळ्या जबाबदार पदाधिकारी कार्यकर्त्यांशी सगळ्यांशी संवाद साधला, चर्चा झाली.
आणि मी काही कुठल्या पक्षात गेलेलो नाही, पक्ष प्रवेशाचा काही विषय नाही, फक्त कामकाजाला लागायचा विषय होता, एवढाच त्या ठिकाणी परिभाग होता. उमेदवारी नाही भेटली, पक्षश्रेष्ठी जो आदेश देतील, जो उमेदवार देतील त्याचा आम्ही सगळे मिळून कामकाज करणार. या ठिकाणी आदरणीय सुनीलजी गायकवाड यांचीही भूमिका आहे आणि ती त्यांची भूमिका स्पष्ट करतील. त्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांशी एकत्रित बसून विचारविनिमय करून आणि या सगळ्या प्रक्रियेला पुढे जाता येईल. वेळेचा अभाव, तातडीने एवढ्या मोठ्या नेत्यांनी जर आपल्याला बोलवलं आणि मग आपण सगळ्यांशी चर्चा करणं, 2-3 दिवस जाणं हे काही योग्य नाही. आणि याच्या अगोदरही वसंत गीते असतील, सुनीलजी बागुल असतील, सगळी ही मंडळी येऊन गेली. मग आपण त्यांना टाळतो आहे किंवा दुर्लक्षित करतोय असा त्या श्रेष्ठींचा अवमान नको व्हायला आणि त्यांच्या शब्दाचा त्या ठिकाणी आदर झाला पाहिजे, त्यामुळे आम्ही तातडीने निघून गेलो.
शिवसेनेनंच मोठा गाजावाजा करीत प्रवेश केला नसून अचानक बोलावणं आल्यामुळे हा प्रवेश सोहळा साध्या पद्धतीनं पार पाडल्याचं बंडूकाका बच्छाव यांनी सांगितलं. भुसेंप्रमाणेच बच्छाव यांना देखील मानणारा मोठा वर्ग मतदारसंघात आहे. बच्छाव हे भुसेंचे जिवलग मित्र असल्यापासून या दोघा मित्रांवर मतदारसंघातून भरभरून प्रेम करणाऱ्यांची संख्या सर्वाधिक आहे. तसंच बच्छाव यांना उमेदवारी मिळाली तर मग कारागृहात असलेले अद्वय हिरे यांचं काय, त्यांना जाहीर करण्यात आलेल्या उमेदवारीचं काय? हिरेंचं राजकारण संपणार की बच्छावांचं नवं पर्व सुरू होणार की दादा भुसेच मालेगावचे दादा राहणार, हे येणारा काळच ठरवणार आहे.
हिरे विद्यमान उपनेते आहेत आणि कोणालाही त्रास किंवा कोणाच्या ईर्ष्या, कोणाच्या विरोधामध्ये अशा प्रकारची भूमिका ही मुळीच नाही. त्यांचाही लवकर जामीन हो, त्या सगळ्या एकत्रित चर्चा त्या ठिकाणी घडोत. काही मंडळीने चुकीच्या पद्धतीने काही लगेच व्हॉट्सअपवर काही चिल्लर मंडळीने काही लिहिणं चालू केलेलं आहे, काही वार्ताहर बंधूंनी, काही न्यूज चॅनलने अद्वय हिरेंची उमेदवारी धोक्यात आणि आसान गेम हे असा काही विषय नाही. आमच्या मनामध्ये ते उपनेते असून आदर आहे, सन्मान आहे आणि कुठल्याही प्रकारची कोणाच्याही विरोधामध्ये येणे, इच्छा व्यक्त करणं आणि आपल्या कामकाजाच्या जनतेच्या भावना आणि आपण जे कामकाज केलेलं आहे ते प्रत्येकाच्या मुखामध्ये आहे आणि इच्छा व्यक्त करणं हा लोकशाही विषय आहे. म्हणून कोणाला विरोध आहे आणि कोणाच्या विरोधात आहे असा कुठलाही भाग नाही. त्यामुळे ज्यांनी कोणी काही व्हॉट्सअपवर काही पोरं काही ग्रुपला चुकीच्या पद्धतीने लिहितायत, मी त्यांचं खंडन करतो. कोणाच्या भावना दुखतील अशा प्रकारचं कोणी लिहू नये. आताच रयत न्यूजवाल्यांनी जे लिहिलं होतं ते चुकीचं लिहिलेलं होतं. कोणाच्याही भावना दुखतील अशा प्रकारचं आपणही न्यूज लावू नये, आपणही कॅप्शन टाकू नये, अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. जे कोणी काही कार्यकर्ते असतील त्या कार्यकर्त्यांनाही मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून नमूद करतो नम्रपणे की कुठल्याही प्रकारचा कोणाच्याही भावना दुखतील, कोणाच्या कार्यकर्त्यांच्या भावना दुखतील अशा प्रकारचं लिखाण आणि उमेदवार आणि भावी आमदार आणि भावी उमेदवार अशा प्रकारचं काही लिहू नये. पक्षश्रेष्ठी जे सांगतील त्या पद्धतीने त्याला मार्गक्रमण होईल.
News bureau, Kasmade update, Malegaon.